नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक असे प्रोटीन युक्त असे हरबरा बटाटा भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. हरबरा आणि बटाट्याची भाजी करण्यासाठी मी हरभरे हे रात्रभर भिजत ठेवलेले होते, चांगले भिजलेले आहेत. आता ग्रेव्हीसाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे, आलं लसूण आहेत आणि आपण हरभरा आणि बटाटा मिक्स करून भाजी करणार आहोत. त्यासाठी मी एक बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. कडीपत्ता, हिरव्या मिरच्या, तेजपत्ता, मसाला वेलची, दालचिनी, लवंग, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता टोमॅटो, आलं लसूण आणि कांदा हे सर्व मिक्स करून मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, कांदा, आलं लसूण आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं आपण भाजीत घातली तर ते काढून टाकतात. कडीपत्ता हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे, त्यासाठी मी हे पेस्ट करताना यामध्येच घातलेलं आहे कढीपत्त्याची पानं. तर हे सर्व मी हे सर्व मिक्सरला मी पेस्ट करून घेते ह्याची. हरभरा आणि बटाट्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. हे हरभरे शिजायला खूप वेळ लागतात, त्यामुळे मी हे भाजी कुकरमध्ये करून घेणार आहे. कुकरमध्ये कसं झटपट 2 शिट्ट्या करून घेतले की भाजी लगेच तयार होते. त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचा तूप घालते, म्हणजे हॉटेलसारखी टेस्ट येते भाजीला. 1 चमचा तूप घातलेला आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, त्यानंतर कडीपत्ता आणि मसाले घालूया, खडे मसाले. त्यानंतर आपण ग्रेव्ही, आलं लसूण, कडीपत्ता, टोमॅटो सर्व बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला, तो घालते यामध्ये. सर्व चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया.
ग्रेव्ही चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये हरभरे घालते. हरभरे 1-2 मिनटं यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर बटाटे घालते आणि एक हिरवी मिरची घालते यामध्ये. सर्व मिक्स करून घेऊया हे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. हरभरा हे पचायला जड असते, त्यामुळे गॅसेसचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून अर्धा चमचा हिंग घातलेला आहे यामध्ये. तसेच अर्धा चमचा चना मसाला पावडर घातलेला आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यामध्ये 1 चमचा धणे पावडर, 2 चमचा कांदा लसूण मसाला घालते. आणि भाजीला रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. सर्व मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी 1 वाटी पाणी घालते. यामध्ये 2 बाउल पाणी घातलेलं आहे. 1 चमचा मीठ आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. आता कुकरचं झाकण बंद करून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. हरभरा आणि बटाट्याची हरबरा बटाटा भाजी तयार झालेली आहे. मस्त चमचमीत हरबरा बटाटा भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त हरबरा बटाटा भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. ही भाजी आपण ह्या चपातीबरोबर, पोळीबरोबर, चपातीबरोबर, पुरीबरोबर, पराठाबरोबर तसेच भाताबरोबर हे खाऊ शकतो. तसेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.